नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक वेगळी अशी रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे अख्ख्या मुगाची कढी. अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर चला आपण आता ही कशी करायची ते बघूया. आता या ठिकाणी मी मूग एक छोटी वाटी भरून मूग घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून आपण चार पाच तासासाठी ते भिजत ठेवणार आहोत. तर चला आता हे मूग आपण धुवून भिजत ठेव ठेवूया. आता आपले मूग भिजवून झालेले आहेत. आता चार पाच तासां अगोदरच मी ते भिजत ठेवलेले होते. आणि आता हे आपण एका चाळणीमध्ये ते ओतून त्याचं सर्व पाणी काढून घेऊया. चला तर मग आता ह्याचं सर्व पाणी काढून आपण हे मूग अगदी कोरडे करून घेणार आहोत. आता हे मूग काढलं काढल्यानंतर पाणी काढताना दोन तीन पाण्याने धुवून मगच ते मूग कोरडे करायला ठेवायचे. आणि आता कुकरमध्ये मी एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे मूग शिजवून घ्यायचे आहेत. तर चला आता हे कुकरमध्ये मी भांडं ठेवलं आहे आणि याच्यात तीन शिट्ट्या करून घेऊया आपण. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि तीन शिट्ट्या करून आपल्याला हे मूग शिजवून घ्यायचे आहेत. अगदी मऊ असे हे मूग शिजवून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण हे भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यावर झाकण ठेवून झाकण लावून घेतलं आहे कुकरचं. आणि आता आपण हे गॅसवर शिट्टी होण्यासाठी ठेवूया. मूग शिजवण्यासाठी आपण गॅसवर कुकर ठेवूया. आणि आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण दुसरी तयारी करून घ्यायची आहे कढीची. चला तर मग आता यामध्ये आपल्याला काय काय वापरायचं आहे ते आपण पुढे बघूया. आता यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण वापरणार आहे. हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण आपण वापरणार आहोत. आता यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरची याचा आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही ते कट करूनसुद्धा टाकू शकता, पण मी ठेचा बनवून त्याची टेस्ट अजून छान लागते. आता आपण याचा ठेचा बनवून घेऊया. तर बघा आता हे मिक्सरला लावून आपण आता याचा जाडसर असा ठेचा बनवून घेतलेला आहे. चला तर मग आता हा ठेचा आपण काढून घेऊया. आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कढीचं मिश्रण तयार करणार आहे. आता कढीचं मिश्रण हे मिक्सरच्या भांड्यात केलं तर अगदी छान एकजीव होते आणि पटकन पटकनही होते आणि सर्व हे व्यवस्थित मिक्स होते. आता या ठिकाणी मी एक चमचाभर दही घेतलेला आहे, मोठा चमचा भरून. आता आपले मूग हे छोटी वाटी भरून होते. आता मी दोन व्यक्तींसाठीच करत आहे, त्याच्यामुळे मी सर्व प्रमाण कमी घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. एक चमचाभर दही, त्यामध्ये आपण अर्धा चमचा बेसन टाकलेला आहे. आणि आता हे मिक्सर आता यामध्ये पाणी टाकून आपण मिक्सरला लावून हे कढीचं बॅटर तयार करून घेऊया. आता हे मिक्सरला लावू आणि भिजवून घेऊया आपण आता. आता हे आपलं कढीचं बॅटर रेडी झालेलं आहे. तर चला आता तोपर्यंत आपले मूग पण शिजले असतील. तर अशा पद्धतीने आपण ते बॅटर तयार केलेलं आहे. आणि आता आपले मूग मूग पण शिजलेले आहेत. बघा अगदी मऊ असे हे मूग आपले शिजलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी मोड आलेल्या मुगाचा सुद्धा वापर करू शकता. अगदी टेस्टी अशी ही कढी तयार होते ना, अगदी पौष्टिक अशी ही कढी तयार होते. आता या ठिकाणी आता आपले मूग शिजून झालेले आहेत. आता आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे मी आणि या कढईमध्ये एक पळी भरून तेल टाकलेलं आहे. आणि आता आपण ह्याला जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. त्या ठिकाणी एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत आणि आता फोडणी तयार करून घेऊया आपण. आणि आता जिरे तडतडली की त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर ठेचा टाकून घ्यायचा आहे हिरवी मिरची आणि लसूणचा. आता लसूण मिरचीचा ठेचा आपण त्यामध्ये टाकून घेऊया. चला तर मग आता आपण लसूण मिरचीचा ठेचा यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता हा लालसर झाला थोडा की आपल्याला त्यामध्ये मूग टाकून घ्यायचे आहेत. आणि आता यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया आणि कढीपत्ता टाकला की दोन मिनटं कढीपत्ता परतून झाला की त्यामध्ये आपल्याला मूग टाकून घ्यायचे आहेत. आता हे शिजलेले मूग मी त्यामध्ये टाकलेले आहेत आणि आता हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. त्यामध्ये थोडीशी हळद टाकूया आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत आपण. चला तर मग आता आपले मूग हे परतून होत आले आहे. आता आपण ते कढीचं बॅटर तयार केलं आहे ते त्या मुगामध्ये आपण टाकून घेऊया. आता आता हे मुगामध्ये आपण टाकलेलं आहे आणि आता हे मूग आणि दही आणि ते सर्व आपण व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे कारण हे खूप घट्ट झालेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं आता तुम्हाला जर ज्या पद्धतीने लागतं घट्ट पातळ त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला जर हे नुसतं खायचं असेल तर ते घट्ट ठेवलेलं चांगलं असतं. आणि तुम्हाला जर भाताबरोबर खायचं तर ही कढी भाताबरोबर अगदी टेस्टी अशी लागते, त्याच्यामुळे ही कढी <clears throat> मी थोडीशी पातळच केलेली आहे कारण मी ती भाताबरोबर खाणार आहे. आणि आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
आता या कढीला आपण फोडणी दिल्यानंतर याचा सुगंध पूर्ण घरामध्ये दरवळतो आणि आपल्याला लगेच खाण्याची इच्छा होते, इतकी टेस्टी ही कढी तयार होते. तर बघा, आता ही कढी मी सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे आणि आता मी ही प्लेटमध्ये भाताबरोबर सर्व केलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही मुगाची कढी, अख्ख्या मुगाची कढीची रेसिपी कशी वाटली? आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा ही कढी नक्की करून बघा. धन्यवाद.